नमस्कार, मी आशिष जाधव, Lokmat.comच्या न्यूज मेकर या विशेष मुलाखतीत तुमचं स्वागत आहे. गेल्या 2-3 आठवड्यापासून खरं तर महाराष्ट्रात अनेक न्यूज मेकर आहेत, पण अशा न्यूज मेकर सामाजिक कार्यकर्त्या anjali damania आहेत की त्यांच्यामुळं सरकार एक प्रकारे हादरलंय, बॅकफुटला गेलेलं आहे. याची वेगवेगळी कारणं आहेत की अनपेक्षितपणे एखादी सामाजिक कार्यकर्ता जी RTI activist आहे ती एखाद्या प्रकरणामध्ये कागदपत्रांसह उडी घेते आणि सरकारला रोज नवीन मुद्दे देऊन घेरण्याचा प्रयत्न करते. आणि आत्ता जे प्रकरण सध्या महाराष्ट्रात गाजतंय साधारणतः गेल्या 1.5 महिन्यापासून, ते म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या हत्येतून पुढे असं लक्षात आलं की खंडणीसाठी ती हत्या झाली. आवादा कंपनी ही केज तालुक्यातल्या मस्साजोग इथे प्रकल्प घेऊन जाते पवनचक्कीचा. तिथे प्रकल्प सुरू करत असताना खंडणी द्या तरच काम सुरू करू असा कार्यक्रम त्यांचा हा केला जातो, जो जवळपास 6-7 महिन्यांपासून सुरू असतो. खंडणी मागता मागता अनेक गुन्हे खंडणीचे त्यात होतात आणि त्यात सरपंच संतोष देशमुख यांचा खून होतो. नंतर असं लक्षात येतं की खंडणीची एक टोळीच कार्यरत आहे आणि ही टोळी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादानं चालते. आणि मग हे प्रकरण वाढलं, या प्रकरणाची व्याप्ती वाढली, यात अनेक कागदपत्र आले. आता हे प्रकरण भगवान गडापर्यंत गेलेलं आहे. भगवानगडचे जे महंत आहेत नामदेव शास्त्री यांनी आज धनंजय मुंडेंसह आरोपींची बाजू घेतलेली आहे आणि मला म्हणाल तर त्यांनी जातीय रंग देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जो आतापर्यंत तरी या प्रकरणात कोणी केलेला नाही. कारण हे प्रकरण अगदी स्पष्ट आहे, खंडणीच्या गुन्ह्यातून खून झालेला आहे आणि खंडणी आणि त्याचबरोबर आत्ताचे जे मंत्री आहेत धनंजय मुंडे यांचा मागचा कार्यभार म्हणजे कृषी मंत्री म्हणून त्या काळातलेही 3-4 प्रकरणं पुढे येणे आणि एकूणच लक्षात असं येणे की धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादानं खंडणी आणि त्याचं रॅकेट सुरू होतं म्हणून ते टार्गेट होत आहेत. पण आज नामदेव शास्त्रींनी त्याला वेगळं वळण दिलंय. आपल्यासोबत anjali damania आहेत. स्वागत आहे तुमचं या मुलाखतीमध्ये अंजलीताई. माझा थेट प्रश्न आहे, जेव्हा तुम्ही पहिली रिॲक्शन, प्रतिक्रिया महंत नामदेव शास्त्री यांची ऐकली तेव्हा तुमची काय स्वाभाविक प्रतिक्रिया झाली?
ॲक्चुअली काही माध्यमांनी ते बोलता बोलताच माझी प्रतिक्रिया घ्यायला सुरुवात केली होती आणि मला तर खरं धक्का बसला ती प्रेस कॉन्फरन्स बघून, दुःख झालं आणि वाईट वाटलं की हे का झालं पहिलं तर. कारण कसं आहे की भगवानगडावर ना आज महाराष्ट्रात अतिशय पवित्र अशी ती जागा मानली जाते आणि मला तर नेहमी वाटतं की पांडुरंग बघत असतो, परळीतला वैजनाथ बघत असतो आणि कुठेतरी परमेश्वराला देखील आता वाटत असावं की जे होतंय ते चुकीचं घडतंय आणि कुठेतरी हे सगळं थांबायला हवं. तर जसं मी म्हटलं की भगवानगडावरनं आज जी प्रेस कॉन्फरन्स घेतली गेली आहे, तर त्याच्यात कुठेतरी असं खूप स्ट्रॉंगली वाटतंय की इतके वर्ष तिथे कधी राहायला न गेलेले धनंजय मुंडे तिथे राहायला जातात. अचानकपणे अशा काळात जेव्हा त्यांच्यावर खूप दबाव आता वाढताना दिसतो आणि काल ते गेले, त्यांनी त्यांची बाजू सांगितली असेल की माझ्यावर फार काही अन्याय होतोय, मला त्रास दिला जातोय, माझी मीडिया ट्रायल होतीये वगैरे वगैरे, असं अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या असेल की माझ्या विरुद्ध खोटे पुरावे दिले जात आहेत, अमुक तमुक जे रात्रीत बोलणं झालं असेल, त्याच्यानंतर आज सकाळी जी प्रेस कॉन्फरन्स आपण सगळेच ऐकत होतो, खूप वाईट वाटलं. कारण एखाद्या व्यक्ती जेव्हा आपण मंदिरात कुठलाही व्यक्ती जातो तर त्या व्यक्तीच्या कधी दोन बाजू सुद्धा असू शकतात. मंदिरात दाखवण्यासाठीची एक बाजू असते आणि त्याचं जे खरं स्वरूप असतं तिथे दिसतही नाही, दाखवलंही जात नाही, ते नेहमी लपवून ठेवलं जातं. आणि त्या अनेक गोष्टी जो तो माणूस करतो ते खरंच कधी बाहेर येत नाही. तसंच काहीसं काल घडलं असेल असं मला वाटतं. कारण तिथे जाऊन त्यांनी मांडणी केली असेल की मी अमुक तमुक, मला छळ होतोय, मला टार्गेट केलं जातंय, जातीवाद होण्याचा प्रयत्न होतोय वगैरे वगैरे. ते इथे ना कुठल्याही गुन्हेगाराला आपण कुठल्याही जाती, धर्म, समाज कशाबद्दल नाही बोलत ते. कारण प्रत्येक समाजात आशिष, प्रत्येक समाजात चांगली लोक असतात आणि वाईट लोक असतात. त्याचा अर्थ समाज वाईट असतो असं नाही, पण ते त्यातली जे वाईट लोक असतात ती त्याची एक ढाल तयार करून ते जेव्हा लढण्याचा प्रयत्न करतात ना, तेव्हा मात्र काही लोकांनी तरी त्या समाजातल्या बाहेर येऊन खरं म्हणणं गरजेचं आहे की नाही, तू उगाच आमची ढाल बनवून आम्हाला समाजाचं वाईट बोलू नको आणि करू नको. पण कसं झालं आता काल हे गेले तिथे, स्वतःच आता काही वेळापूर्वी एका माध्यमाशी बोलताना म्हणाले की मी अनेक वर्ष तिथे गेलो नव्हतो राहायला, आज मला अचानक काल रात्री त्यांना तिथे जाऊन राहावंसं वाटलं आणि रात्री आमची चर्चा झाली, मी पाया पडलो, नतमस्तक झालो वगैरे वगैरे. मला ना खरं हे आशिष कळत नाही या लोकांना हे डायलॉग सुचतात कसे. म्हणजे तिथे जाऊन म्हणणं की मी नतमस्तक झालो, मी अमुक केलं, मी तमुक केलं, मी किती चांगला आहे, मी किती, म्हणजे खरं आपल्या मराठी भाषेत म्हटलं ना तर दृष्ट काढून टाकावी अशा माणसाची, इतका तो माणूस चांगला आहे असं ते जर ते दाखवायला लागले तर कुठेतरी ऍब्सोल्युटली रॉंग होताना दिसतंय आपल्याला. तर आज सकाळी जी प्रेस आवाज आशिष, आपला आवाज माझ्यापर्यंत येत नाहीये.
हा, मी पॉलिटिकली विचार करतो, कारण महाराष्ट्राचं राजकारण मी 25 वर्ष तरी कव्हर करतोय आणि म्हणून मी पॉलिटिकली विचार करतो. जेव्हा राजसत्ता अडचणीत येते तेव्हा ती धर्मसत्तेला शरण जाते आणि धर्मसत्ता राजा शरण आला म्हणून त्याच्यावरती उपकृत होऊन त्याची बाजू घेते, तेव्हा संधी साधूंचं राजकारण सुरू होतं, समाजकारण मागे पडतं, असं माझं म्हणणं आहे. आणि इथेही तेच दिसतंय.
<laughs>
शेवटचा पर्याय म्हणून शरणागती धनंजय मुंडेंनी भगवान गडावरती नामदेव शास्त्रींच्या डोक्यावरती पत्करलेली आहे. आता नामदेव शास्त्री यांनी याला जे प्रकरणाला वळण दिलेलं आहे, धनंजय मुंडेंचीच बाजू घेणे नाही तर त्यांनी आरोपींची पण बाजू घेतलेली आहे. ते हे विसरतायत की खंडणीच्या गुन्ह्यातून खून झालाय.
नाही, मी ते जेव्हा ऐकलं, कारण ते विधान सुरुवातीला मी ऐकलं नव्हतं, कारण माझी अर्धी प्रेस कॉन्फरन्स मिस झाली होती. त्यामुळे बाकीची अर्धी मी जी ऐकली आणि त्याच्यावर मी माझी प्रतिक्रिया दिली. तर मला एका व्यक्तीने फोन करून सांगितलं की अंजली ताई, तुम्ही त्याच्याबद्दल काहीच बोलला नाही. तर मला असं, आणि मग मी ते पूर्ण विधान ऐकलं, मला वाईट वाटलं की असं का बोलण्यात आलंय. पण आपण, मला असं वाटतं आशिष, त्या सगळ्यात नको पडायला. आपल्याला जे मुद्दे मांडायला पाहिजेत ते आपण मांडूया. की खरं तर मी माझ्यासारखे लोक जे आहेत ते पुराव्याशिवाय बोलत नाही. मी पुरावे घेतले, सीएम ना दिले, सीजे ना लिहिले आणि त्यानंतर सीएम जेव्हा म्हणाले की ते आमच्या पक्षातले नाहीयेत, तेव्हा मी ठरवलं मग त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांना जाऊन देऊया. ते पुरावे दिल्यावर त्यांना सुद्धा तितकंच ते गंभीर वाटलं, म्हणून ते म्हणाले की आम्ही सीएम आणि आम्ही दोघं भेटणार आहोत उद्या 12 वाजता, तर आम्ही एकत्र मिळून ठरवू काय करायचं ते ठरवू. त्याच्यानंतर आपण टोलवाटोलव बघतोय. मुख्यमंत्री म्हणतायत पक्षाध्यक्ष निर्णय घेतील, पक्षाध्यक्ष म्हणतायत मुख्यमंत्री निर्णय घेतील. निर्णय घेतील याचा अर्थ काय की दोघांनाही हे पटलंय, त्यांची खात्री पटली आहे की याच्यात खूप खूप काही आहे आणि सरळ ओपन अँड शट केस आहे, म्हणूनच निर्णय घ्यायला हवा असं त्या दोघांना जाणवलं. पण who will bell the cat म्हणून एकमेकांवर ढकलायचं.
नाही, पण यामध्ये काय झालंय anjali damaniaजी, यामध्ये काय झालंय मी तुम्हाला सांगतो.
पण आता हे जे पुरावे आहेत,
महाराष्ट्रामध्ये 1995 ते 99 युती सरकार होतं. महाराष्ट्रामध्ये 1999 ते 2014 आघाडीचं सरकार होतं. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्ष होतं. त्यानंतर महायुतीचं सरकार जवळजवळ 2.5 वर्ष होतं आणि आता जे महायुतीचं दुसरं सरकार आलेलं ते आलेलं आहे. पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये की जनतेची समज अशी असते की मुख्यमंत्र्यांच्या नावानं आणि मुख्यमंत्र्यांच्या सहीनं कारभार चालतो आणि त्यांच्या कौन्सिल ऑफ मिनिस्टर्स बाबत म्हणजे मंत्रिमंडळाबाबत ते स्वतःच एकटे निर्णय घेतात, त्यांच्या पेनामध्ये तेवढी ताकद असते. पण आता इथे काय दिसतंय, तुमची भेट झाल्यानंतर अजित पवारांची वक्तव्य आलेली आहेत आणि ती ऑन रेकॉर्ड ऑन कॅमेरा आलेली आहे. ते हे सांगतायत की जर का असं काही करायचं असेल तर JP Nadda, जर का असं काही करायचं असेल अमित शहा, जर का असं काही करायचं असेल चंद्रशेखर बावनकुळे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माझ्याशी चर्चा करतील. याचा अर्थ काय, अजित पवार स्पष्टपणे सांगतायत की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून आमच्या पक्षाचा मंत्र्याचा निर्णय घेऊ शकत नाहीत राजीनाम्याचा, तो आम्ही घेऊ आणि आम्हाला पटेल तेव्हा घेऊ. आणि दुसरीकडे दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माध्यमांसमोर असं म्हणतायत की अजित पवारांची भूमिका ही अधिकृत भूमिका आहे. हे पहिल्यांदा घडतंय की मुख्यमंत्री स्वतःच्या कोर्टातला चेंडू हा उपमुख्यमंत्र्याच्या कोर्टात टाकतोय.
अगदी जसं आशिष तुम्ही म्हणालात एक्झॅक्टली तसंच काहीसं होताना दिसतंय आपल्याला. पण याचा अर्थ दुसरा असाही होतो की या दोघांची खरखरच खात्री पटली आहे की हा क्लिअर ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे आणि यांचा राजीनामा घेतला गेला पाहिजे, कारण त्यांचं मंत्रिपदच नाही, त्याची आता आमदारकी सुद्धा जातीये. आणि हे जर इलेक्शन कमिशनला आता पत्र लिहिलं, जे मी लिहिणार आहे, कारण मी आता ठरवलंय की मी लोकायुक्तांना पत्र लिहिणार आहे, PIL दाखल करणार आहे आणि एक ECI ला पत्र लिहिणार आहे की हे डॉक्युमेंट्स आहेत आणि याची पडताळणी करण्यात यावी आणि असेल ते योग्यच आहेत, कारण मला खात्री आहे, सगळ्यांनाच खात्री आहे, तर ECI त्यांच्यावरती कारवाई करावी असं पत्र देखील मी आता ECI ला लिहिणार आहे. आणि हे पत्र विथ माझं ऍडिशनल पत्र असं मी लोकायुक्तांकडे पण पाठवणार आहे आणि ती PIL पण दाखल करणार आहे. पण PIL मध्ये आशिष मी असं ठरवलंय की या सगळ्या लोकांना रिस्पॉन्डंट बनवायचं, कारण मुख्यमंत्री जर एक निर्णय घेऊ शकत नसतील, लोकहिताचा निर्णय घेऊ शकत नसतील, एक माणूस जो खंडणी मागतो, ज्याच्या घरातून शासकीय बंगल्यामधून खंडणी मागितली गेली, त्यांच्यावर जर मुख्यमंत्री कारवाई करू शकत नसतील, त्यांच्या विरुद्ध जर त्या पक्षाचे जे अध्यक्ष आहेत ते कारवाई करत नसतील आणि DG ADG सगळ्यांकडे मी ही माहिती दिली आहे, हे जर त्यांच्यावर कारवाई करत नसतील तर या सगळ्यांना मी इंडिव्हिज्युअली लायबल करून मी त्यांना रिस्पॉन्डंट बनवणार आहे माझ्या PIL मध्ये. कारण आपण कोर्टापर्यंत माझ्यावर जाण्याची पाळी का आली, का खालच्या यंत्रणेने कारवाई नाही केली? आणि खरं तर पुरावे शोधणं त्यांचं काम आहे, माझं नाही. पण मी शोधून त्यांच्या हातात देतेय, तरी जर त्यांना कारवाई करायची नसेल तर हे अतिशय चुकीचं आहे. आणि या लोकांना सुद्धा जोपर्यंत शिक्षा होणार नाही, त्यांच्यावर स्ट्रिक्चर्स पास केले जाणार नाही, तोपर्यंत they will not know how to behave themselves.
They will not know how to behave themselves as a chief minister and as a head of a political party.
Anjali Damaniaji, मला एक प्रश्न विचारायचा, हा भाबडा प्रश्न आहे, कारण आता या क्षणी 2500 लोक बघतायत ही मुलाखत आणि म्हणून हा भाबडा प्रश्न आहे. कधी कधी पत्रकाराला समजूनही भाबडे प्रश्न विचारावे लागतात, कारण ते जनतेच्या हिताचे असतात. जेव्हा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते आहे, तुम्ही करतात, इतरही अनेक काही आमदार करतायत, तेव्हा धनंजय मुंडे यांचा काय संबंध आहे खुनाशी? तर खुनाशी संबंध आहे असं कोणी म्हणतही नाही. धनंजय मुंडे हे मंत्री असताना त्यांनी conflict of interest and office of profit हे त्यांचं झालेलं आहे. त्यांच्या काळातली, म्हणजे मंत्री महोदयांच्या काळातली, आमदारकीच्या काळातली अनेक अशी प्रकरणं आहेत की ज्यामध्ये त्यांनी लाभ घेतलेला दिसतोय. असे काय पुरावे आहेत तुम्ही सार्वजनिक केले आहेत ट्विटरवरनं आणि प्रसारमाध्यमांकडे सुद्धा ते आहेत, तरी मी जनतेसाठी हा भाबडा प्रश्न विचारतो की असे कोणते कोणते प्रकरणं निघतायत की ज्यामधून धनंजय मुंडे यांचा राजीनामा व्हावा ही मागणी तुम्ही करता?
एकतर ना पहिलं ते आपण लोकांना समजूया की आपण जी डॉक्युमेंट्स मी जी अजित पवारांना दिली ती काय होती. त्याच्यात मी असं दाखवलंय की एक व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाची कंपनी, त्या कंपनीमध्ये धनंजय मुंडे आहेत, राजश्री मुंडे आहेत आणि वाल्मिक कराड हे सगळे त्यातले शेअर होल्डर्स आहेत. त्याच्यापैकी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड आधी त्याचे डायरेक्टर पण होते, पण ते डायरेक्टर्स रोटेशननी चेंज होतात म्हणून ते चेंज झाले. तर पहिल्यापासनं आज तगायत राजश्री धनंजय मुंडे या त्याच्या डायरेक्टर आहेत. तर ही कंपनी काय करते, तर ती राख जी आपण ती तयार होते ती राख घेऊन दुसऱ्या कंपन्यांना विकते. आता मग याच्यात चुकीचं काय, तर महाजेनको म्हणजे महावितरण ही जी कंपनी आहे ती शासनाची आहे आणि शासनाचाच, त्याच राज्याच्या शासनाचा मंत्री या कंपनीकडनं आर्थिक लाभ मिळवून घेतोय. आणि हा जर आर्थिक लाभ त्याला मिळत असेल तर त्याला किंवा त्याच्या परिवाराला, म्हणजे ॲफिडेव्हिट आपण जेव्हा फाईल करतो तेव्हा तो मंत्री आणि त्याची पत्नी आणि त्यांची डिपेंडंट मुलं हे देखील एकच परिवार असा मानला जातो आणि त्यांच्या परिवारातल्या कोणालाही हा प्रॉफिट मिळता कामा नये असा कायदा आहे. आणि त्याचे मी 3 कायदे सांगितले. पहिलं म्हणजे रेप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट, याचे जे कायदे आहेत 9A आणि 10 याच्यात सरळ सरळ लिहिलंय की अशा प्रकारचं ऑफिस ऑफ प्रॉफिट कोणालाही करता येत नाही. दुसरं, कॉन्स्टिट्यूशन मध्ये असं लिहिलंय, कॉन्स्टिट्यूशनच्या 102 चा 1A आणि 191 या दोन कायद्यांमध्ये असं दिलंय की कुठल्याही प्रकारचा नफा हा सरकारी कंपन्यांकडनं अशा कुठल्याही मंत्र्याला मिळवता येत नाही. तिसरं, जेव्हा मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सनी त्यांना बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी दिसलं असेल की चुकीच्या घटना घडतायत, तेव्हा त्यांनी एक कोड ऑफ कंडक्ट बनवलं की मंत्र्यांनी या कोड प्रमाणेच वागायला हवं. हे कोड युनियनसाठी पण होतं आणि स्टेटसाठी पण होतं. आणि त्याच्यात सरळ सरळ लिहिलेलं आहे की जर एखादा मंत्री ज्या दिवशी तो मंत्रिपदाची शपथ घेतो त्याच्या त्या दिवशी त्याला मुख्यमंत्र्यांकडे सगळे त्यांचे पेपर द्यायला लागतात, त्यांची मालमत्ता किती, त्यांचे शेअर कुठे, कुठल्या कंपन्यांमध्ये ते आहे, आर्थिक नफा कुठून मिळतोय, असे सगळे डिटेल्स त्याच्यात अख्खं इतंभूत लिहिलेलं आहे. तर या सगळे डिटेल्स त्यांना मुख्यमंत्र्यांकडे द्यायला लागतात. मग असं असताना व्यंकटेश्वराची जी कंपनी आहे ती खरं तर यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये सुद्धा आहे, म्हणजे धनंजय मुंडे यांच्या. तर जर ॲफिडेव्हिटमध्ये आहे आणि ती कंपनी राख ज्या कंपनीतनं बनते त्या महावितरणकडनं, जी राज्य सरकारची कंपनी आहे त्या कंपनीकडनं नफा मिळवून त्यांना त्यांच्या कुटुंबाला आर्थिक लाभ मिळत असेल तर हे चालत नाही. जसं मी म्हटलं, हे जे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट मध्ये आहे त्याच्यात तर असं दिलंय की एखादा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट जरी ते घेत असतील तरी त्यांना त्या कंपनी सोडून द्यावी लागते किंवा ती कंपनी विकून टाकावी लागते. इतकं स्पेसिफिकली लिहिलेलं असताना हे व्यक्ती इतकी वर्ष त्याच्यातनं लाभ घेतायत आणि याच्यात सरळ सरळ लिहिलेलं आहे की याच्यात त्यांचं मंत्रिपदच काय, आमदारकी सुद्धा रद्द होते. जसं आशिष तुम्हाला माहितीये की मध्ये आम आदमी पार्टीचं झालं होतं, सोनिया गांधींचं, बऱ्याच ठिकाणी ऑफिस ऑफ प्रॉफिटमुळे हे सगळेच जण त्यांना आमदारकी सुद्धा रद्द झाली होती.
आता लेटेस्ट अँड ग्रेटेस्ट उदाहरण सांगतोय प्रेक्षकांसाठी तुम्हालाही. आशिष शेलार हे बीसीसीआयचे खजिनदार होते, पण जसं त्यांनी मंत्रिपदाची शपथ घ्यायची त्यांना निरोप आला, त्यांनी बीसीसीआयच्या खजिनदार पदाचा राजीनामा दिला आणि त्यांना मंत्रिपद कोणतं दिलं?
एक्झॅक्टली.
सांस्कृतिक खातं आणि IT खातं दिलं. त्या मानानं त्यांना कमी महत्वाचं मंत्रिपद दिलं, पण त्यांनी बीसीसीआयचं खजिनदार पद सोडलं का? तर कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट होता कामा नये, ऑफिस ऑफ प्रॉफिटही उद्या कोणी म्हणता कामा नये.
नाही, एक्झॅक्टली. आणि मी जी माहिती दिली ती पहिली या कंपनीची दिली, दुसरी टर्टल लॉजिस्टिकची दिली, त्यात पण राजश्री धनंजय मुंडे या डायरेक्टर आहेत आणि त्यातनं पण पैसे म्हणजे त्यांना त्याच राखेतनच पैसे मिळतायत हे दाखवलं. तिसरी कंपनी जगमित्र शुगर, तर व्यंकटेश्वराचा जेवढा आर्थिक नफा झाला होता त्यापैकी 3.6 क्रोर हे त्यांनी जगमित्रमध्ये वळवलेले आहेत, त्याच्यात शेअर मोठा स्टेक त्यांनी घेतलाय. मग त्या जगमित्रमध्ये सुद्धा अनेक गोष्टी मी दाखवल्या की या व्यंकटेश्वरामधनं जमिनी घेण्यात आल्या DP Munde आणि RD मुंडेंच्या नावावर. तर हे जे पैसे फिरवले गेलेत त्याच्यातनं 88 एकर जी जमीन आहे ती जगमित्रमध्ये घेतली गेली आणि या जगमित्रमध्ये सुद्धा धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड हे आहेत. मग मी त्यांची एक नाही अनेक मीटिंग्स मध्ये वाल्मिक कराड उपस्थित होते, त्यांच्या सह्या धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे बरोबर दाखवल्या. हे सगळं जेव्हा दिसतंय ना तेव्हा कोणी म्हणूच शकत नाही की त्यांचा सहभाग नाही आहे. आणि आता मी मुद्दाम सांगते आशिष, येत्या 1-2 दिवसात मी आणि एक मोठा त्यांचा खुलासा देखील करणार आहे, ते ऍग्रिकल्चर मिनिस्टर असतानाचा. पण असं सगळं असून जर कोणी त्यांची पाठराखण केली तर हे चुकीचं आहे असं, आणि याचं दुःख होत आहे मला, मला राग नाही येते, मला दुःख होतंय.
anjali damania, तुमच्या माहितीसाठी सांगतो की एखाद्या आरोपीवरती मकोका ऍक्ट 1999 हा जर का लागला तर त्यामध्ये त्या आरोपीला जशी 5 वर्ष ते फाशी किंवा आजन्म शिक्षा अशी तरतूद आहे आणि दंडाची रक्कम सुद्धा 1 लाख ते 5 लाख आहे अशी तरतूद आहे. त्याबरोबरच एक महत्वाची तरतूद अशी आहे की त्या मकोका लागलेल्या आरोपीची जी म्हणून मालमत्ता भागीदारीतली जरी असेल तरी ती जप्त केली जाते. आणि PCR copy SIT न जी केज सत्र न्यायालयामध्ये जमा केलेली आहे रिमांड मागताना, कोठडी मागताना वाल्मिक कराडची, तेव्हा असं म्हटलेलं आहे की आम्हाला ही रिमांड किंवा पोलीस कोठडी का पाहिजे, तर आम्हाला वाल्मिक कराडची विदेशातली मालमत्ता ही त्याचा तपास करायचा, त्याची चौकशी करायची आहे. मग इथे वाल्मिक कराडची जी इतरत्र मालमत्ता दिसते आहे ती भागीदारीतली जी काय असेल ना ती सुद्धा अडचणीत येऊ शकते मकोकामुळे.
बिलकुल बिलकुल. आणि ही सगळी जप्त झालीच पाहिजे. मला बाकीचं सगळं सोडूया आपण. एखादा चोर जर चोरी करताना पकडला गेला, पाकिट मारलं असेल आणि त्या पाकिटात 1000 रुपये जरी असतील तर जेव्हा त्याला पकडलं जातं ते पैसे रिकव्हर केले जातात. तर आज वाल्मिक कराडकडे जी अफाट संपत्ती आहे ती काय त्याच्या कष्टाची आहे का, घामाची आहे का? नाहीये, ती लोकांकडनं लुटलेलीच आहे, खंडणीत जमा केलेलीच आहे. पण जेवढे जेवढे आतापर्यंत त्यांच्यावर आरोप आहेत ते सगळे आता, हा आशिष, एक महत्वाचं मला सांगायचंय म्हणजे आधी आपल्याला असं सांगण्यात आलं की वाल्मिक कराडवर जवळजवळ 14 FIR आहेत. तर मी जेव्हा आता पूर्ण ई कोर्ट्स नावाची वेबसाईट आहे त्याच्यावरनं मी जेव्हा शोधलंय तर मला त्यांच्यावर 14 नाही अनेक आरोप आहेत असं दिसतंय, अनेक FIR आहेत. म्हणजे आता मी ते टॅब्युलेटच करणार आहे. आणि धक्कादायक म्हणजे प्रत्येक आरोपात प्रत्येक म्हणजे 99चा FIR, chargesheet कधी सबमिट झालाय 2008 मध्ये.
म्हणजे 9 वर्षानंतर तो जो व्यक्ती असतो FIR file करणारा तो पण बहुतेक विसरून जातो, अमुक होतं. त्यामुळे अनकॉन्टेस्टेड आणि अनडिस्प्युटेड म्हणून सगळे केसेस क्लोज झाले. तर याच्यावरनं आपल्याला दिसतंय की त्यांची पाठराखण पदोपदी केली गेली, चार्जशीटमध्ये मुद्दाम डिले केला गेला आणि हे 1999 पासूनचे सगळे मी FIR download केलेत. काही W Valmik म्हणून आहेत, काही V Valmik म्हणून आहेत, म्हणजे वाल्मिकचा W म्हणून स्पेलिंग झालंय, काही ठिकाणी V म्हणून झालंय. तर मी ते सगळे डाउनलोड केलेत. अतिशय गंभीर आहे. आणि प्रत्येक ठिकाणी एका ह्याच्यात तर त्यांचं, जसं मी मागे म्हटलं, पुराव्या अभावी नाव चार्जशीट मधनं वगळण्यात आलं. म्हणजे हे पोलिसांचं काय चाललंय तेच काही कळत नाही. पण हे जेवढे आरोप आहेत
आणि 307चा गुन्हा आहे त्यामध्ये, हत्येचा प्रयत्न.
एक्झॅक्टली, आणि हे जे बाकीचे आहेत जे 17 ते 18च्या वर असतील ते सगळ्यातले आरोप जर बघितले त्यातनंच जमा केलेली ही संपत्ती आहे आणि त्यातनंच ही जमा केलेली संपत्ती आहे, म्हणूनच ती सगळीच्या सगळी जप्त झाली पाहिजे. आणि ते मकोका जे आहे, मला एक महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे की जे सुरेश धस म्हणाले आणि ते जर खरं असेल तर खरं तर टावर लोकेशन्स अवादाच्या लोकांची त्या दिवशीची जर काढली आणि ते खरंच जर शासकीय बंगल्याची निघाली तर हा मकोका धनंजय मुंडेंवर पण लागायला हवा, कारण ते पण त्याच्यातले एक सहभागी होते. त्यांच्या शासकीय बंगल्यावर जर बोलवलं गेलं असेल तर खंडणीचा आरोप हा यांच्यावर देखील लागायला हवा.
मला याचंच आश्चर्य वाटतंय आणि व्हेरी स्पेसिफिकली, कारण हा जो आरोप आहे हा जाहीर सभेतनं भाजपचेच आमदार माजी मंत्री सुरेश धस यांनी केलाय. काय आरोप केला होता जाहीर सभेमध्ये? 14 जून 2024 ला धनंजय मुंडे यांच्या परळीच्या बंगल्यावरती आवादा कंपनी, आणखीन एक AI company, या कंपन्यांचे अधिकारी नितीन बिक्कड जो सिक्युरिटी सर्व्हिस प्रोव्हायडर आहे या कंपन्यांच्या इन्स्टॉलेशन्सला तो, आणि वाल्मिक कराड यांच्या खंडणीवरनं बैठक झाली. त्याच्या 5 दिवसांनी 19 जून 2024 ला तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना जो शासकीय बंगला दिला गेला मुंबईमध्ये सातपुडा, तिथे बैठक झाली आणि त्या बैठकीला खुद्द धनंजय मुंडे सुद्धा म्हणजे मंत्री महोदय सुद्धा या आवादा कंपनीचे अधिकारी वाल्मिक कराड यांच्या बरोबर उपस्थित होते आणि तिथे खंडणीची रक्कम जी 3 कोटी मागितली गेली होती ती सेटल झाली, त्या सेटलमेंट झालं आणि ती रक्कम 2 कोटी इतकी झाली. असा जाहीर आरोप जर का सुरेश धस यांनी केला असेल आणि तेही लोकप्रतिनिधी आहेत तर आतापर्यंत CID असेल, SIT असेल, अगदी निवृत्त न्यायमूर्ती ML ताहिलानींची जी न्यायालयीन समिती आहे तिनं असेल, त्यांनी त्यांना त्यांचे स्टेटमेंट्स रेकॉर्ड करायला का बोलावलं नाही? हा एक भाबडा प्रश्न मला पडतोय.
मला एक्झॅक्टली नाही, नाही, हा सरळ सरळ हाच प्रश्न मला पडला की या सगळ्यांचे स्टेटमेंट्स घेतले गेलेत की नाही, आणि हे आता जाहीर करण्याची वेळ आली आहे आशिष, की या सगळ्या अवादाच्या, AIच्या, त्या सिक्युरिटीच्या सगळ्यांचे स्टेटमेंट झालेत की नाही, आणि ही स्टेटमेंट्स तरी तुम्ही पब्लिक करा. कारण इथे आपण एक अतिशय गंभीर जेव्हा मुद्दा मांडतोय तर त्याला ही स्टेटमेंट्स सरळ सरळ सांगतील की ही जर मीटिंग तिथे झाली असेल तर हा मकोका धनंजय मुंडेंवर पण लागायला हवा आणि त्यांना पण याच्यात सह आरोपी बनवायला हवं.
एक शेवटचा प्रश्न, एक PIL म्हणजे जनहित याचिका ही मुंबई हायकोर्टामध्ये दाखल झाली आहे, पण ती ऍडमिट झाली आहे की नाही I don't know. उद्या ती ऍडमिट होईल की नाही I don't know. जर का ऍडमिट झाली तर तुम्ही रिट पिटिशन दाखल करू शकता, पण जर का याचिका करताना त्याची याचिकाच परत घेतली या ना त्या कारणाने, तर तुम्ही पुन्हा मुंबई हायकोर्टामध्ये जाऊ शकता PIL घेऊन. तर तसं काही करण्याचा तुमचा कसा विचार आहे, किती वेळेत तसा विचार आहे?
माझा ऍक्च्युली आता आधी मी 2 ठरवलेल्या, पण आता 3 गोष्टी करणार आहे. एक म्हणजे मी ECI ला डिटेल पत्र लिहिणार आहे, दुसरं म्हणजे मी लोकायुक्तांना लिहिणार आहे, आणि तिसरं म्हणजे मी PILच दाखल करणार आहे कोर्टात, जसं मी म्हटलं. आणि या सगळ्यांना मी माझा रिस्पॉन्डंट बनवणार आहे, CM ना, अजित पवारांना, डीजींना, ADGंना, कारण या सगळ्या यंत्रणेला मी माहिती दिली होती आणि त्यांच्या हातात त्या पॉवर्स असताना त्यांनी त्याच्यावर कारवाई केली नाही आणि which has led to me filing this PIL. म्हणून या सगळ्यांवर खरं तर स्ट्रिक्चर्स पास करण्याची मी विनंती हायकोर्टाकडे करणार.
ठीक आहे, thank you very much. तुम्ही वेळात वेळ काढला, मला माहिती आहे तुमच्यासाठी आज खूप बिझी डे आहे. प्रसार माध्यम तुमच्याकडे आलेली आहेत, कारण तुम्ही हा विषय ज्या पद्धतीने लावून धरताय आणि मी माझ्या 15 वर्षाच्या तुमच्या बरोबर जो काही संबंध एक पत्रकार म्हणून आलेला आहे, मी बघितलेला आहे. You are very strict. जर का एखादं प्रकरण हाती घेतलं तर तुम्ही अगदी तळाशी जाता.
जी.
फार कमी लोकांना माहिती आहे की anjali damania ह्या खूप सुखवस्तू घरातनं आहे, माहेरचं पण आणि आता सासरचं पण. ते त्यांचं काम बाजूला सोडून हे काम त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि या आधी त्यांनी जी जी प्रकरणं हाती घेतलेली आहे त्यामध्ये लोकहिताचा विचार आहे. तिथे लोकांकडनं जो महसूल रूपी, कर रूपी पैसा सरकारी तिजोरीत येतो आणि त्याचा अपयोग हा गैरव्यवहार किंवा गैरप्रकार होतो आणि त्याची चीड भरून ते या अशा प्रकरणांमध्ये येतात. हा माझा अनुभव आहे. एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी ते उत्तर दिलं होतं म्हणून मी ते आज आवर्जून सांगितलेलं आहे. का असतं, अनेक वेळा असं होतं की एखाद दुसऱ्या महत्वाच्या व्यक्तीनं तुमच्या चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केला तर लोक तशा पद्धतीनं मग तुमच्याकडे शंकेनं बघतात. मला हा प्रश्न तुम्हाला आता आवर्जून शेवटचा प्रश्न म्हणून विचारायचा आहे. कितीही चॅलेंजेस आले तरी anjali damania या प्रकरणामध्ये मागे हटणार नाही?
मागे हटणं शक्यच नाही. कारण आशिष, तुम्हाला माहिती आहे की मी कधीही जे लढते ते अगदी शेवटपर्यंत लढते आणि म्हणूनच मी इतकं डिटेलिंग जे आता करते, जसं मी अजून एक 2 दिवसात जो खुलासा करणार आहे त्याचं पण अगदी डिटेलिंग करून मी लोकांपर्यंत आणणार आहे की हे एक नाही अशी अनेक प्रकरणं आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या परीने आणली. माझी पद्धत थोडी वेगळी आहे, मी एक एक गोष्ट त्याच्यातली एक्सप्लेन करून सांगते आणि तसंच ते करून मी आता 2 दिवसात करेन आणि मोठा खुलासा होईल आणि मग मात्र त्यांना कुठल्याही प्रकारे राजीनामा हा द्यायलाच लागेल. मला होईल तेवढं मी लढेन एवढंच मी सांगू शकते. आणि मी परत म्हणेन की मी जो 2 कोटी रुपये कर भरते दरवर्षी, मी आणि माझे पती पूर्ण 2 कोटी रुपये यावर्षी भरलेत आणि म्हणूनच वाटतं की याचा कुठेही अपव्यय करण्याची हिंमत या राजकारण्यांनी केली नाही पाहिजे, कारण तो देशासाठी आहे आणि देश पुढे मोठा व्हावा म्हणून आहे, ह्या असल्या राजकारण्यांसाठी नाही.
ठीक आहे, thank you very much. तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली आहे.
Thank you.
Thank you very much. या.